चिव आली, चिव आली. काय घेऊन आली चिऊ? काय आणलं दाखव. अगं बाय बाय बाय, खाऊ घेऊन आली या. आणि कोणी आणलाय ते सांग की.
आत्यानंद.
आत्याने खाऊ आणलाय. तर काय खाऊ आणलाय बघू. भांडून घेऊन आली का काय?
नाही, आपलं सेपरेट आणि त्यांना सेपरेट.
आपल्याला सेपरेट आणि त्यांना सेपरेट वय. बर, काय खाऊ बघूया आपण.
अयो, कठीण बसली.
अय्यो. वर बघ एकदा. बाई बाई,
<laughs>
<laughs> उरक उरक उरक.
उरका नाही ना.
हां, नानकेट, गुलाबजामुन.
ही लय आवडते मला. त्या रेट पडलाय ते फुडलेलं तिथं.
हं. बर, तुला आवडतं मग गुलाबजाम आणले आहे ना?
हं.
हं. आणि
<laughs> जिलेबी.
काय आहे? जिलेबी.
हं.
बर, जिलेबी चिवला आवडती ना?
मला नाही आवडत जिलेबी.
मग
तुम्हाला आवडते, मला नाही आवडत.
अगं सांडेल सांडेल सांडेल. हां, तर जिलेबी हं. एकच मिनिट, आका आले तर माझ्या भाकरी चालल्या होत्या, त्याच्यामुळे मी आता आवरून तिकडे जायची होती.
अगो, आपल्याला हेच नाही दिलं.
काय गो?
सोनपापडी.
सोनपापडी आपल्याला दिलीच नाही वे.
अयो,
काय मनीषा आत्याय, अयो.
सोनपापडी दिली सर.
<laughs> बाद झालं की एवढं, आता किती झाले हे?
मला नाही आवडत जिलेबी.
मग गुलाबजाम खा.
गुलाबजाम आवडतं.
बरं, एकच मिनिट. काय मग, तर असू द्या, आले ते अक्का, तर जायचंय तिकडं. इथलं सगळं आवरलंय, स्वयंपाक मी माझ्या भाकरी चालल्या होत्या, तेवढ्या त्या आल्या होत्या, तर आता जाऊया तिकडं. हं? हां. तर असं द्या, चिवलं गुलाबजाम आणले, नानकेट आणले, जिलेबी आणली. आणि अनुष्का तिकडंच आहे.
नाही, सोनपापडी थांबते.
ही ही पोरगी आगाव आहे. ए थांब इथं, पोरगी आगाव आहे.
सोनपापडी संपून जाईल.
सोनपापडी संपून जाईन होय. उद्या आणूया की मग.
नाही आणत.
रडू नको, हाय ही खायचं असतं बाळा.
ते सोनपापडी संपून जाईल.
कसं आहे काय, लय चिडी आहे, लय म्हणजे लय. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. जाते अक्काकड, बाय.